श्री स्वामी समर्थ सर्वताईंना गुड मॉर्निंग. हा माझा नवीन ब्लॉग आहे. मी नवीन यूट्यूब चॅनल ओपन केलेला आहे. ओपन तर खूप दिवस झाला केला होता, पण त्याच्यावरती व्हिडिओ टाकत नव्हते, कारण की कॅमेरा फेस करणं थोडं अवघड वाटतं सुरुवातीला. आणि जर कॅमेरासमोर सर्व व्हिडिओ जर आपण टाकायला लागलो डेली ब्लॉगचे वगैरे किंवा घरातल्यांचे वगैरे, तर लोकांना आवडतील नाही. लोकांपेक्षा जे घरचे लोकं असतात आपले रिलेटिव्ज वगैरे, त्यांनाच नाही आवडत त्या गोष्टी. रिलेटिव्ज वगैरे काय बोलतील, काय म्हणतील वगैरे, नावे ठेवतील, ह्या भीतीने मी किंवा ह्या विचाराने मी नव्हते टाकत, अपलोड करत नव्हते व्हिडिओ. पर्सनल करत होते, फक्त बाळाचे करत होते माझ्या. पण आता मी सुरुवात केली आहे डेली ब्लॉग अपलोड करण्यासाठी यूट्यूबला. तर सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. थोडी मला हेल्प करा म्हटलं तरी चालेल सबस्क्राईब करून, कारण की लोकांचा विचार कितपत करणार ना. लोकं काही आपल्याला कमी पडलं तर कोणी येत नाही द्यायला की ठीक आहे ताई, तुम्हाला थोडं काही कमी पडतं आहे का, तुम्हाला आम्ही काही मदत करू का, असं कोणीही बोलत नाही. फक्त लोकं पुढे जाणाऱ्याचे पाय पाठीमाग खेचतात, तेवढंच काम करतात. त्यामुळं लोकांचं काम आहे ते बोलणं, लोकांना बोलून द्यायचं, आपण आपल्याला जे पटेल ते करायचं. फक्त समाजामध्ये वाईट काही दिसेल असं वागायचं नाही, इतपत काही करायचं नाही मनाचा आपला, समाजाचा विचार करून करायचं. त्यामुळे मी आता थोडंसं म्हटलं करावं, आता व्हिडिओ स्टार्ट करावा. जाऊ दे, सुरुवात केल्याशिवाय काही होणार नाही. आणि नावे ठेवणाऱ्यांना ठेवून द्यायचे, कारण की कॅमेऱ्यापुढं येऊन बोलणं, आपला फेस न दाखवता सगळेजण व्हिडिओ करतील, पण फेस दाखवून व्हिडिओ करण्याची म्हणजे एवढी कॅपॅसिटी सगळ्यांची नसते. तर मी ट्राय केले आज सकाळी सकाळी किचनमधली घाई गडबड जरा थोडी शूट केली. बघू काय कसा प्रतिसाद मिळतो आहे. आजपासून डेली रुटीनचे ब्लॉग येतील माझे. आज सगळ्यांना खायची होती इडली, त्यासाठी सांबार बनवायचं होतं. इडली बनवली, सांबार बनवलं, शेंगदाण्याची चटणी केली. खोबऱ्याची चटणी आवडते, पण खोबरं नव्हतं ओलं, त्यामुळे आज शेंगदाण्याची चटणी बनवली. ह्यांना खायचे होते आप्पे, मामांना खायचा होता डोसा. सगळ्यांची चॉईस वेगवेगळ्या. घरात चारच माणसं असतात, पण चार माणसांची चॉईस वेगवेगळ्या असतात. आणि जी किचनमध्ये जी लेडीज असते तिची सकाळी सकाळी घाई गडबड असते. आणि ह्या अशा गोष्टी गरम गरम खाल्ल्या तरच छान लागतात. तर आता इडल्या करून घेतल्या, ह्यांना आप्पे बनवले, आता मामांना डोसे बनवून द्यायचे.
इडली सांबार सगळ्यांचा आवडता पदार्थ आहे आमच्या घरात, सगळेजण खातात आवडीने. हे खाल्लं की दिवसभर मग दुपारी उरलं तर तेच खातात सगळे, पण आवडतं सगळ्यांना. सांबार केलं तर सगळेजण आवडीने खातात. आणि बाहेर हेच खायचं म्हटलं तर मग एक प्लेट 70, 80, 90 रुपयाला असेल. त्याच्यापेक्षा मग हे घरी जर बनवलं तर मग भरपूर खातात सगळेजण पोट भरून. मामांसाठी स्पेशली डोसा केला, झालं बनवून, आम्ही आता खायला बसलो आहे. या सगळे नाश्ता करायला. चलो बाय.